साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला ॲड्रेस सांगा ना.
माझं नाव नामदेव सुरेश सरडे,
हां,
राहणार कन्हेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तालुका, जिल्हा अच्छा, आता आपण हा प्लॉट बघतोय डाळिंबाचा, बरोबर आहे?
हां,
टोटली क्षेत्र किती तुमचं आज डाळिंबाचं?
2 एकर.
टोटली 2 एकर रान आहे, म्हणजे इथे एक आणि खाली, बरोबर आहे, खालच्या बाजूला आहे.
हां, पाठीमाग
आता हा जो प्लॉट आहे, याची व्हरायटी कोणती आपली?
साधा भगवा आहे.
साधा भगवा आहे. याची लागवड कधी केली तुम्ही?
15 महिने झालं.
जवळपास 10 ते 15.
15.
मला सांगा साहेब, तुम्ही आता हा जो प्लॉट लावला आहे, बरोबर आहे, डाळिंबाचा अनुभव किती?
डाळिंबाचा अनुभव काहीच नाही आपल्याला.
काहीच नाही. आणि तरी हा डेव्हलप झाड छान डेव्हलप केली.
हां,
काय याचं रहस्य काय?
कृषीधन वापरले,
अजून काय वापरलं?
सगळ्या साहेबांनी दिलेले औषध सगळे वापरले.
कोणत्या साहेबांचं शेड्यूल दिलं?
ज्योतिराम ताटे.
ज्योतिराम सरांनी दिलं. ज्योतिराम सर, तुम्ही यांना पूर्ण मार्गदर्शन केले आज शेड्यूलप्रमाणे, बरोबर आहे?
हो.
म्हणजे रोपं सिलेक्ट करण्यापासून तर आत्तापर्यंत तुमचं ना मार्गदर्शन आहे.
हां
मला सांगा, तुम्ही यांना स्टेप बाय स्टेप कृषीधन किती दिलं, ग्रीन भूमी किती दिलं, सॉईल किती गेलं, थोडं सांगा ना आम्हाला.
सर, ह्या प्लॉटला काय केलं आपण, लागण केली का, लागण्याच्या टायमाला पर प्लांट एक 250 ग्रॅम फक्त आपण कृषीधन दिलं आणि नंतर मायक्रोरायझा, सॉईल आणि गुळ ह्याची ड्रिंचिंग घेतली.
बरोबर. हां हां, ड्रेंचिंग घेतली
तिथून पुढं प्रत्येक हप्त्यातनं आपण एक स्प्रे चालू केला क्रॉप फ्रूट कॉम्बीचा.
कॉम्बीचा. एक सांगू तुम्हाला सर, तुम्ही आज जे क्रॉप फ्रूट कॉम्बी घेतले ना, त्याचं तुम्ही रस आहे बघा, म्हणजे ग्रीनरी बघा पानांचे वगैरे, आणि तुम्ही झाड बघा किती हिरवंगार झालंय. तुम्ही एवढं केलं.
एवढं केलं आणि प्रत्येक 60 दिवसाला आपण पर प्लांट फक्त 500 ग्रॅम डोस घेतला कृषीधनचा.
हां, कृषीधनचा
आणि पूर्ण 2 एकरासाठी 2 बॅगी 1840 किंवा 10-26 असं आलटून पालटून आपण 20% केमिकल दिले.
20%. हां, मला सांगा साहेब, तुम्ही जो आलटून पालटून डोस घेतला कृषीधनचा 500 ते 600 ग्रॅमनी, आत्तापर्यंत एक 13-14 महिना तुमचं कृषीधन आत्तापर्यंत झालं किती किलो गेला असेल पर झाड?
पर झाड एक 3 किलोच्या आसपास गेला.
3 किलोचं गेलंय. एक सांगतो तुम्हाला साहेब, शेतकरी ह्या 3 किलो डोस डायरेक्ट झाडाच्या वेळेस टाकतात,
वन टाइमच टाकते ना
कोणी तसं टाकत नाही. मुळात म्हणजे लागवडीपासून कोणी डोस भरत नाही झाडांना. तुम्ही 3 किलो डोस दिलाय धारापर्यंत, इथून पुढे वेगळा, मग तुमचं हार्वेस्टिंग
वेगळा 3 किलो सर धरापर्यंत दिला. आता रेस्टमध्ये पर प्लांट तर 1.5 किलो दिला आपण.
1.5 किलो म्हणजे काय देता तुम्ही एवढं?
हो, रेस्ट पिरियडमध्ये
तुम्हाला काय वाटतं एवढं टाकाय पाहिजे, याचं कारण काय?
बा आपण पहिल्यांदा टाकले म्हणजे बागेला.
नाही नाही नाही, पण आता सपोज तुम्ही कृषीधन टाकताय, तुम्ही आता परत 3 किलो टाकले आणि तुम्हाला परत 1.5 किलो टाकायची इच्छा आहे आता रेस्ट पिरियडमध्ये, म्हणजे आता रेस्ट पिरियडलाच, त्याचं कारण काय, रहस्य काय?
नाही नाही, बाग चांगली वाटली आपल्याला, खर्च कमी आहे.
बाग चांगली वाटली.
हां,
हां, अजून
सगळंच रोगाला बळी पडत नाही.
रोगाला बळी पडत नाही.
हा,
एक तुमच्या आजूबाजूला शेतकरी असतील ना, तुमच्याबरोबर डाळिंब लावणारे वगैरे, किंवा तुमचे मित्र बटणं त्यांचं बसणं उठणं संघात असतं, पण त्यांनी ही वापरले नाही, त्यांचं काय मत आहे?
आहे की. ते म्हणते ते काय वापरलं नेमकं, म्हणलं गिरणभूमी हे सगळं वापरायचं.
आता तुम्ही जास्त याच्यात काय लक्ष देत नाही, तुम्ही असं एक मग तुम्ही मला कळत पण नाही, फक्त तुम्ही सर सांगतोय तेवढं मी करतोय.
हा, तेवढंच
आज त्यांनी तुम्हाला एक चांगला बाग म्हणजे तयार करून दिलाय, झाड तयार करून दिले.
दिलं.
आता तुम्हाला काय फक्त काळी स्टोरेजचे अजून थोडंसं स्प्रे वगैरे घेऊन बाग पकडायची, बरोबर आहे.
हा,
आता जे आपले शेतकरी मित्र आहे त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता SBT बद्दल?
काय नाही सांगितलं, बरेच जण शेतकरी आलेले आहेत.
बरेच शेतकरी आलेत.
हा,
आता तुम्ही केळीला पण वापरलेलं आहे, तुम्ही कधीपासून वापरता SBT?
केलं वापर 2 ते 3 वर्ष झालं, 2 वर्ष झालं पूर्ण वापर.
2 वर्ष पूर्ण कंटिन्यू वापरताय.
हा,
2 वर्ष असं वाटलं नाही का बाबा आपला खर्च जास्त होतोय?
नाही नाही, जास्त नाही, कमीच होते उलट.
नक्की इथून मागच्या याच्यानुसार. आणि माल किती क्वालिटी निघतोय,
मला आपल्याला केळीचा तरी निघलेला आहे.
किती निघाला, किती माल गेला केळी तुमचा?
केळीचा माल 40 किलो, 40-42 किलो गड भरला.
गड कसं गावला
गड भरलाय. सरासरी ॲव्हरेज किती पडलं?
35 टन
35 टन निघला एकरी.
35 टन निघाला एकरी. म्हणजे तुम्ही इथं मागं उत्पन्न किती होतं जेव्हा वापरतो त्यावेळेस?
आपल्याला बागाला खर्च मी ह्याच्या आधी केलं होतं, बाकीचे वापरतो, हे शेड्यूल वापरत नव्हतं. 1.5 लाख रुपयापत्र जात होतं एक
1.5 लाख रुपये. आणि घरी किती किलो निघायचा?
गड, काय 30-35,
आता किती वाढला? 10 किलो वाढला.
10 किलो वाढला आणि खर्च बी कमी झाला, कमी झाला.
खर्च तेवढाच राहिला, खर्च कमी झाला. पण तुम्ही 1 एकर आलाय.
50% खर्चात एकर आलाय सर.
हा,
एक एकराचा 75 ते 80 हजार रुपये झाला.
हो साहेब, नक्की का? खरं बोलता की नाही तर काय ते उगाच आमसाठी काही बोलतील.
हो, नक्की, बरोबर बरोबर आहे. नाही नाही, बरोबर आहे.
नाही नाही नाही,
अच्छा अच्छा, मग तुम्ही सगळे बघताय, एकमेकांच्या बागा बघताय, बरोबर आहे.
सत्य चालू परिस्थिती आहे ना ती. हो, त्यांचं बघूनच आम्ही त्याच्याकडे वळलोय ना.
हा ना, बरोबर.
हो.
आता जे आपले शेतकरी मित्र आहे त्याला तुमच्या बागेचं काही विचारूशी वाटलं किंवा तुम्ही काय वापरलंय त्यांना जर तुम्हाला त्यांच्या तोंड ऐकायचं, तुमच्या तोंडाला ऐकूशी वाटलं, तुमचा एकदा फोन नंबर सांगता?
सांगतो मी.
हां हां हां.
9657 11 36 59.
अच्छा, ही साहेब तुम्ही मार्गदर्शन करताय. साहेब तुमचं नाव, ॲड्रेस?
भूमी ॲग्रो कंदर, पांडुरंग पेट्रोल पंपासमोर. माझं नाव ज्योतिराम ताटे.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.